Ambernathच्या आनंदनगर एमआयडीसीतील रासायनिक कंपन्या त्यांचं रासायनिक सांडपाणी थेट चिखलोली धरणाच्या उगमस्थानावरून येणाऱ्या ओढ्यात सोडत असल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी ekmat newsनं समोर आणला होता. हे सांडपाणी डीजी केम कलर कंपनीतून सोडलं जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता. मात्र हे आरोप डीजी केम कंपनी व्यवस्थापनानं फेटाळले असून हा ओढा आणि आमची कंपनी यात एक ते दीड किलोमीटरचं अंतर असल्याचं स्पष्टीकरण कंपनीनं दिलंय. त्यामुळे हा ओढा नेमका कोणत्या कंपनीतून येतोय याचा शोध घेऊन महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आनंदनगर एमआयडीसीतील आर के इंजिनिअरिंग अँड गॅल्व्हनायझर या कंपनीच्या मागच्या बाजूनं चिखलोली धरणाला जाऊन मिळणारा नैसर्गिक ओढा वाहतो. याच ओढ्यात आर के इंजिनिअरिंग अँड गॅल्व्हनायझर या कंपनीच्या बाजूनं चर खोदून एक रासायनिक सांडपाण्याचा ओढा सोडण्यात आलाय. या ओढ्यात हायड्रोक्लोरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड सदृश केमिकल मिश्रित सांडपाणी सोडलं जातंय. हे केमिकल्स इंजिनिअरिंग कंपनीमध्ये प्लेटिंगसाठी वापरले जातात. या रासायनिक सांडपाण्यामुळे या ओढ्यातले दगडसुद्धा अक्षरशः रंगीत झालेत. हेच पाणी पुढे चिखलोली धरणात जात असून चिखलोली धरणाचं पाणी Ambernathकरांना पिण्यासाठी पुरवलं जातं. हा प्रकार ekmat newsनं समोर आणल्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी या ठिकाणी येऊन D G Chem, R K engineering and galvaniser या कंपन्यांमध्ये पाहणी करून गेले. मात्र त्यांना आमच्या कंपनीत काहीही आक्षेपार्ह आढळलं नाही असं डीजी केम कंपनीचे प्रमुख गोरक्ष लोणरकर यांनी सांगितलंय.
ज्या दिवशी तो व्हिडिओ बनवला गेला त्याच्या दुसऱ्या दिवशी इमिजिएट ॲक्शन करून आम्ही स्वतः एम पी सी बीला इंट्रोड्यूस केलं, बोलून घेतलं. आणि आत्ता जो आमचा आरोप आहे आमच्यावरती, तर त्या केसमध्ये आमचं जे पाणी आहे रेन वॉटर हार्वेस्टिंगचं असेल तर त्यासाठी एम आय डी सीने प्रोव्हिजन केलं आहे आणि ते पाणी क्लिअर कट तिकडे त्या रेन वॉटर हा गटरमधूनच जाते. याचे पुरावे आम्ही एम पी सी बीला पण दिले, इवन जे पत्रकार येऊन गेले, आत्ता पण तुम्ही पण स्वतः आहेत तर ते पण तुम्ही चेक केले. आणि ज्या ठिकाणचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे किंवा ज्या ठिकाणी ते ऑब्जेक्शन घेतलेलं गेलं आहे तर ते इथने कमीत कमी एक दीड किलोमीटरवरती आहे की ज्याचा आमच्याशी काहीही संबंध नाही. जर ते खरोखर पिण्याचं पाणी आमच्या कंपनीमुळे प्रदूषित होत असेल तर मी स्वतः कंपनीला टाळा लावेल. आमचं जे इफ्लुएंट्स आहे ते सी टी पीला आमचा लिगल डिस्चार्ज आहेत, प्लस त्या इफ्लुएंटचा पण काय आमच्याकडे ट्रीटमेंटचा आर ओ वगैरे या सगळ्या सिस्टीम आहेत, फुल फ्लेज सिस्टीम आहेत ज्या एम पी सी बीने ऑलरेडी चेक केलेल्या आहेत. आणि हा जो प्रश्न आहे हा रेन वॉटरचा आहे, तर रेन वॉटरचं ते तुम्हाला दाखवलेलं आहे ऑलरेडी.
दरम्यान या सगळ्यानंतर हा ओढा ज्या कंपनीच्या बाजूनं वाहतो त्या कंपनीच्या आत जाऊन महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं तपासणी करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. काही अंतरावर कंपनीनं जाळ्या लावल्या असून त्याच्या आतून हा ओढा वाहत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं प्रदूषणकारी कंपन्यांवर अतिशय कठोर कारवाई करावी अशी मागणी Ambernathकरांमधून केली जातीये. Ekmat news, Ambernath.